तर भारतीय नौदल लढाईसाठी सज्ज झालेला आहे. अरबी समुद्रातून जहाज विरोधी क्षेपणास्त्र डागलेली आहेत. भारतीय नौदलाच्या युद्धनौकांनी या ठिकाणी सराव केलेला आहे. अनेक जहाज विरोधी क्षेपणास्त्रांचं यशस्वी प्रक्षेपण हे केलंय. हे दृश्य आपण पाहतोय. भारतीय नौदल लढाईसाठी सज्ज आहे आणि समुद्रामध्ये यशस्वी क्षेपणास्त्रांचं सराव केलेला आहे. क्षेपणास्त्र ही डागलेली आहेत. तर भारतीय नौदलानं हा सराव केलेला आहे. भारतीय नौदल लढाईसाठी सज्ज झालेले अरबी समुद्रामध्ये जहाज विरोधी क्षेपणास्त्र डागलेली आहेत आणि या ठिकाणी सराव केला आहे. नौदलाच्या प्रवक्त्याने या संदर्भात माहिती दिलेली आहे. अरबी समुद्रात तैनात असलेल्या भारतीय नौदलाच्या युद्धनौकांनी नुकतंच अनेक जहाज विरोधी क्षेपणास्त्र डागलेली आहेत आणि या ठिकाणी भारतीय नौदल दलानं तयारी केलेली आहे. या ठिकाणी सराव सुद्धा केला आहे. ही दृश्य आपण पाहतोय, अरबी समुद्रातील दृश्य आहेत. भारतीय नौदलानं हा सराव केला आहे.